सातपूर शहरातील स्वारबाबानगर मनपा शाळा क्रमांक सव्वीस तीस एकतीस येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर आर पी आय नेते प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, समाधान जगताप, सुरेंद्र लाहोरी, बाळासाहेब सोळसे, खानबाबा यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षकवृंद यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. प्रभात फेरी, अध्यक्ष निवड, अनुमोदन, संविधान पूजन, ध्वजस्तंभ पूजन, राष्ट्रगीत, ध्वजगीत, ध्वजप्रतिज्ञा, अंमली पदार्थ विरोधी शपथ, पाहुण्यांचे स्वागत, संगीत कवायत, देशभक्तीपर गीतांवर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. यावेळी मान्यवरांनी शाळेचे मुख्याध्यापक नितीन देशमुख, शरद रुमाले, मुख्याध्यापिका नसरीन खान आणि शिक्षकांचे स्वागत करीत कौतुक करीत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सगळ्यांचे शाळेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचे आभार मानण्यात आले.
आणि लेकरं आपले कसे वर्तन करतायत, मला अभिमान वाटला. आतापासून देशप्रेमाबरोबरच मी नशा करणार नाही याची शपथ घेतली. नशा करणार नाही, नशा करू देणार नाही अशी शपथ आपण घेतली पाहिजे. वाईट संगतीला मी जाणार नाही अशी शपथ घेतली पाहिजे. देशाबद्दल प्रेम आहे हे मी व्यक्त केलं पाहिजे. आणि तुम्ही सर्व हे गाण्यामधून, टीव्ही मधून किंवा प्रत्यक्ष बोलून दाखवताय, म्हणून मला असं वाटतं खूप लेकरांना हे खरं लेकरांसाठी चौदा म्हणजे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे काही लेकरांसाठी भाषण अजिबात नसतं. ते असतं तर पालकांसाठी, ते असतं तर शिक्षकासाठी. हे वाघिणीचं दूध आहे शिक्षण, आणि डरकाळी फोडल्याशिवाय राहत नाही, चालणार नाही. तसं कमी जास्त प्रमाणात लहानपणी जे व्यायाम होतो ना, तो व्यायाम आम्हाला आता आठवला, तो मात्र संगीत पद्धतीने होतोय. कोणत्या तरी शिक्षक म्हटल्या की आम्हाला चारच दिवस म्हटले, मला त्याच्यात काही कमी पडणार नाही हो. चुका आणि शिका, किती चुकले मी त्याला करतो देत नाही. तुमची मानसिकता पक्की आहे या लेकरांमध्ये ठसठसून गुणधर्म भरण्याची, या लेकरांना आदर्श निर्माण करण्याची, आणि तो आदर्श निर्माण करण्यासाठी जिथं जिथं माझी गरज, चुनाव आएगा देखते रहेंगे, कौन जीत के आएगा कौन जाएगा, वो मेरे लिए मायने नहीं रखता है. माझ्या इलेक्शन हा माझा मुद्दाच नाहीये. माझा मुद्दा आहे माझ्या या आदर्श शाळा मराठी, हिंदी आणि उर्दू. भविष्यामध्ये कदाचित मला वाटत नाही मी इलेक्शन लढल्यावर माझ्यासमोर कोण येईल का नाही, तो वेगळा मुद्दा आहे. पण तो माझी मानसिकता अशी आहे का आता आठवी पर्यंतच आपली शाळा आहे, पहिली ते आठवी पर्यंत. नववी दहावीला माझ्या विद्यार्थ्यांना उर्दू किंवा हिंदीला बाहेर जावं लागतं, मराठीला बाहेर जावं लागतं. ती जाण्याची वेळ येऊ नये यासाठी काहीतरी आपल्याला करायचंय. मी परत एकदा सांगतो, मी नगरसेवक असेल का नसेल मला घेणं देणं नाही, पण मात्र माझं जे स्वप्न आहे त्यासाठी तुम्ही सर्व सज्ज राहा. आपल्याला या लेकरांमध्ये माझा विद्यार्थी इथूनच तयार झाला पाहिजे. I P S I C तर माझी मगाशी देशमुख सर म्हणाले की खरातला की माझा विद्यार्थी सर, मी पण सुद्धा या शाळेचा विद्यार्थी. मी ज्या महानगरपालिकेच्या शाळेत शिकलो, नगरपालिकेच्या शाळेत शिकलो, त्या नगरपालिकेतच कधी अधिकारी झालो मला कळलं नाही. त्या नगरपालिकेत पंचवीस वर्ष कसं निवडून गेलं मला कळत नाही. म्हणून माझी या लेकरांशी आणि शिक्षकांची नाळ जोडलेली आहे की बाबांनो, मुलांना पण सांगतो, बाबांनो तुम्ही खूप भाग्यवान आहात का तुम्हाला चांगला ड्रेस पहिल्या दिवसापासून भेटतो, तुम्हाला वह्या पुस्तकं भेटतात, तुम्हाला सकस आहार भेटतो, तुम्हाला सॉक्स भेटतात, तुम्हाला बुटं भेटतात आणि तुम्हाला चांगले शिक्षक लाभलेत. मला वाटत नाही, जर तुम्हाला पालकांना सांगतो, जर तुम्हाला कोणत्या शिक्षकाची तक्रार करायची असेल माझ्याकडे या, तर तुमच्यापेक्षा मी जास्त दररोज एक दिवसाआड या विद्यार्थ्यांना विचारतो कोणता सर कसे आहेत, कोणती टीचर काय देते, तुम्हाला आज काय शिकवलं, कोण मारतंय, कोण मारकुटे आहे, कोण चांगला आहे. सर्व विद्यार्थी मला सांगतात सर या शिक्षक अशा अशा आहेत, त्या शिक्षक तसेच आहेत. त्यामुळं माझ्या ह्या पालकांना तुमच्यापर्यंत सर यायची गरज पडत नाही. कारण जेव्हा मला कळतं की माझा एखादा शिक्षक काहीतरी चुकीचा किंवा अंगणटंगण करतोय, परंतु असं काही करीत नाही, मी त्याला सार्वजनिक ठिकाणी त्याची स्तुतीच करतो, मात्र कार्यालयात येऊन त्याशी बोलतो का बाबा हे मला पटेल नाही, हे योग्य नाही, कारण माझं आणि तुमचं हे जे नातं आहे ते परिवाराचं नातं आहे. माझ्या परिवारासारख्या या शिक्षकांना मी स्वातंत्र्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो. खूप भाषण करायचं नाही, परंतु विद्यार्थ्यांना तुम्ही असं शिकवताय, अशाच पद्धतीने तुम्ही चांगल्या पद्धतीने त्यांना शिकवा. तुमच्या सोबत man power, muscle power, mind power आणि मनी पॉवर सहित मी आहे. माझाच माईक आणि माझाच ऐक भाषण करणारा पुढारी मी नाही. मला जिथं भाषण करण्याची संधी खूप आहे, मला ती शाळेमध्ये नकोय. मला शाळा आणि हॉस्पिटलमध्ये भाषण करण्याची इच्छा माझी नसते, तिथं राजकारण किंवा डावपेच करायची माझी इच्छा नसते. कारण परत एकदा सांगतो, मला अजिबात शिक्षक व्हायचं नाही, कारण मला विद्यार्थीच राहू द्या. प्रत्येक क्षेत्रातलं कण, परत मी सांगतो की परेड करण्यापासून तर रेख आखण्यापर्यंत, ग्राउंड नीट करण्यापासून तर साऊंड सिस्टीम पर्यंत, पताका लावण्यापासून तर संविधान ठेवण्यापर्यंत ज्या ज्या शिक्षकांनी, शिक्षक कर्मचाऱ्यांनी, अंगणवाडी शिक्षकांनी मदतीने जे चांगलं काम केलं, एकदा तुम्ही आपण जोरदार टाळ्या स्वागत करा, बजा जोर से ताली, क्योंकि ये ये अपन जितने ताकत से इनके पीछे खड़े रहेंगे, जितने मजबूत से टीचर उनके साथ खड़े रहेंगे, उतनी मजबूत तालीम मेरे बच्चों को सिखाएंगे. अगर मुझे मालूम है इधर उधर कोई शिक्षक टीचर करता है तो उनका क्या हाल होता है आपको मालूम है. पहली पुरानी बात है, पच्चीस साल ऐसे होते थे कि पच्चीस साल पहले कोई ये स्कूल में आने को हिम्मत नहीं करता थी, क्योंकि ये प्रकाश लोंढे स्कूल है. ती काय माझी शाळा नव्हती, ही माझी शाळा नाही. तरी तर तीस वर्षापूर्वी असं म्हणायचे की प्रकाश लोंढेच्या शाळेत जायचं नाही, ते एकदम हुशार माणूस, एकदम खतरनाक, एकदम काय काय सांगायचं मला कळतच नव्हतं. परंतु जे टीचर माझ्याकडे आले ते शिक्षक म्हणून आले, आज आज देशमुख सारखे प्राध्यापक म्हणून, मुख्याध्यापक म्हणून सुद्धा आले. म्हणून माझ्या शिक्षकाचा मला सार्थ अभिमान आहे. माझे शिक्षक आता जाऊन सांगतात की बाबांनो इकडे तिकडे जाण्यापेक्षा प्रकाश लोंढेच्या शाळेत जाऊन बघा, स्वारबाबानगरच्या शाळेत किंवा महानगरपालिका शाळा, माझी शाळा नाही ही, पण मला वाटतं की जेव्हा माझा टीचर, माझा शिक्षक, माझा शिक्षक कर्मचारी, माझ्या अंगणवाडी जेव्हा बाहेर जाऊन सांगतात की आमच्या शाळेत येऊन बघा, आम्हाला काही त्रास नाही. माझा त्रास आहे, खूप त्रास आहे, कारण माझं लक्ष असतं, कारण माझा त्रास हे सर्व विद्यार्थी तुमचा काय काय असतात मला सांगतात. आणि परत एकदा सांगतो, विद्यार्थ्यांना तुम्ही जी वर्तन चांगली देता तेच मला ते सांगतात, तुम्ही त्रास देता ते सुद्धा मला सांगतात, तुम्ही चांगलं शिकवता ते पण मला सांगतात, आणि तुमचं चांगलं वर्तन सुद्धा, तुमची एखादी चूक आम्ही चुका म्हणत नाही, तुम्ही शिका आणि शिकवीत राहा, मी तुमच्या बरोबर आहे. मला मान सन्मान दिला, बोलण्याची संधी दिली. या मुलांनी ज्यांनी ज्यांनी भाषण केले, कला केला, एकदा टाळ्या वाजवायला काय कमी आहे? या कवायत केलेल्या विद्यार्थ्यांचा एकदा, या कवायत केलेल्या टीचर सहित टीचर सहित त्यांचं एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत, एकदम जोरात. त्याच्यानंतर त्यांनी शिकवलं आणि जे दररोज तुम्हाला चांगलं शिकवतात, चांगल्या पद्धतीने वर्तन करतात, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.
सहाव्या एकोणऐंशी या ध्वजारोहण कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय लोंढे अण्णा, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष समाधान जगताप, सुरेंद्र लाहोरी, ज्येष्ठ नागरिक आणि मंचावर उपस्थित असलेले शाळा क्रमांक तीसचे मुख्याध्यापक देशमुख सर आणि एकतीसच्या मुख्याध्यापिका खान मॅडम तथा सर्व तिन्ही शाळांमधील शिक्षक वृंद आणि विद्यार्थी बंधू भगिनी, आज आपण मोठ्या अभिमानाने तिरंगा ध्वज फडकवलेला आहे, त्याचं ध्वजारोहण केलेलं आहे. परंतु या प्रसंगी आपण एक गोष्टीचं भान सदैव जागृत ठेवलं पाहिजे की स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आपल्याला हे स्वातंत्र्य काही विनासायास मिळालेले नाहीये. यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. या सगळ्यांचं ऋण व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. या स्वातंत्र्य प्राप्तीच्या संग्रामामध्ये आपल्या भारताच्या या दैदिप्यमान अशा प्रदीर्घ स्वातंत्र्य लढ्यामध्ये सर्व स्तरामधून आबालवृद्ध आणि बालक, महिला, पुरुष सर्वांचा सहभाग आहे. सर्व जाती, पंथ, धर्म, गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष हे सगळे एकदिलाने या स्वातंत्र्य संग्रामामध्ये समाविष्ट झालेले होते. याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आज भारतीय स्वातंत्र्याला अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एकोणावीस एकोणऐंशीव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. या अठ्याहत्तर वर्षांमध्ये या अठ्याहत्तर वर्षामध्ये भारत अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण झालेला आहे. देशामध्ये हरित क्रांती झाली, श्वेत क्रांती झाली. आता आपण डिजिटल क्रांतीच्या माध्यमातून आपली प्रगती साधत आहोत. डिजिटलायझेशन आणि कॉम्प्युटरायझेशन यामधून आपण वाटचाल करीत आहोत. पुढे जाऊन आपल्याला ए आय मध्ये पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा पण सामना करायचा आहे. या या दृष्टीने आपल्याला सतर्क राहावं लागेल, सजग राहावं लागेल.
या दृष्टी ह्यासाठी शिक्षण हे प्रभावी माध्यम आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली जाधव यांनी अतिशय सुंदररित्या केले. या प्रसंगी स्वारबाबा नगर मनपा शाळा क्रमांक सव्वीसचे मुख्याध्यापक शरद रुमाले, मनपा शाळा क्रमांक तीसचे मुख्याध्यापक नितीन देशमुख, मनपा शाळा क्रमांक एकतीसच्या मुख्याध्यापिका नसरीन खान, सतीश गोमासे, भारती पैठण पगारे, शेखर धुमाळ, रोहिणी बनाटे, पूजा यादव, मंगल शेवाळे, धनलाल जगताप, ओंकार चौरे, मीनाक्षी स्वामी, कुंदना ठाकरे, जयश्री गांगोडे, गणेश शेळके, बबिता विश्वास, लोमेश सुकारे, वृषाली वाघ, स्वाती कदम, प्रियंका पाटील, रोहिणी पापळ, सय्यद परवीन खान, आर्शिया नाजरा अन्सारी, समीना खान, नूर अली, अब्दुल करीम, शाही बक्षी, शेख नाजेमा शेख, रुबीना कशप, मंसुरी शेख, शाइस्ता शेख, नजनीन गाझी गाझी अमेना आदी शिक्षक वृंद तसेच पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.